पाच, सहा, ती वापरा. आणि हे वापरल्यानंतर त्याच्यात जे मणी ओवतात ते तुम्ही तुमच्या आयडियाने ओवा आणि व्यवस्थित जसे बाजारात राखी असतात ना तसे आपण बनवू शकतो. हां, आपण तुम्ही बांधायचे. याच्यासाठी एक परत मोठे जर कोणाला बनवायचे असतील, दोन मणी एक मणी घालायचं तर ते अशी एक माळ आणलेली आहे. त्याच्यात मला वाटतं वीस पंचवीस असतील त्याचे. आता काय करूया, एक एक देतो पुढे तुम्हाला.
आता
आणि ग्रुपमध्ये तुम्ही कोणाला बनवताय? तुमचं ग्रुप
हो, ते ना घेतले ना ते आमचं होय होय गो.
ते मोठे सोपवू नका,
छान.
तू कोणी आणले? तू आणलं
मोठे सोपवू नका.
माझी
आता आता लागते द्या बाई, ते मला काय लागणार
आता मी होईल.
गणपतीकडे गाठ मारू.
प्रॉपर ही बारीक करूया का बोलू.
घे.
खाली जो हवा आहे खाली म्हणजे थरावर थर जर आपण हे केले तर जो खाली हवा तो पहिल्यांदा हे करायचा, त्या पेनाभोवती गुंडाळायचा. हां, आधी बांधायला दोरी घालायची अशी आडी, म्हणजे आपण जी गाठ मारणार ना हाताला बांधायला दोरा पाहिजे ना, त्यातली एक तुम्हाला छोटी दोरी दिलेली होती बघा, छोटी छोटी याची ऑरेंजची बघा, दिली का गुरुजींनी?
हो,
सगळ्यांना दिलेली बघा, गाठ मारायची.
ठीक आहे.
आता दिली नसेल तर त्याच्यातली एक पुढची वापरा. असं टोक धरा काय, हा, आणि तुम्हाला वर कुठचं खाली कुठचं त्याप्रमाणे ठरवा.
किती फक्त एक किती
आणि हे आता एक एक दोन गुंडाळत चला. हे बघा, हे दिसलं तुम्हाला? हे बघा, असं असं फक्त गुंडाळ ना, असं लूज सोडलं लूजच बघा गुंडाळ वरचे, फक्त हे टोक मात्र
का काय?
बाहेर पाहिजे?
बांधायला टोकं बाहेर राहू दे. हां,
एक एकच ना?
हा एक झाला की मग दुसरा कलर त्याच तसंच ठेवायचं आणि त्याच्यावरच धरा.
नाही नाही, ते दुसऱ्या टोकाचं टोक गरज नाही ना? टोक पाहिजे का तसं? काय नको ते दुसरं?
कुठचं नको, ते त्याच्यावरच धरा आणि त्याच्यावर असे टोक धर पेनाच्या बाजूला, पे संपूर्ण मोठं काढू नको,
हा, झाले माझे.
पटापट गुंडाळ. ही टोकं समान करा. पण टोकं झाली ना की एका मस्त गोल वर्तुळात कापा बघूया. दिसलं? आता खूप मोठी खराब दिसते ना, म्हणून बारीक बारीक करत जायचं.
वा, आजूबाजूचे छान त्याचे हे कापून
कचरो भरपूर होता.
डिझाईन बघा किती सुंदर करतायत.
हा, हे बारीक बारीक करायचं. तुम्हाला गोंडा जर बारीक हवा असेल आकाराने तर खूप कट करायचं पाहिजे, याची काळजी घ्या.
वा सुप्रिया, छान दिसतंय.
हम्म.
असं गोल गोल फिरे फिरे फिरे
हे ना.
समजला?
मिक्सर कर. मधीत धर ग, मधीत धर.
अरे माझं
तुझी कापायची राहिली फक्त.
तो बांधायचा दोरा सांभाळा, नाही तर तो सगळा फुकट जाताला.
घेऊन आले दुसरी होय बघ. त्याच्यात तू लक्ष दे लक्ष्मणकडे.
कैची कैची कैची
आणि याला कैची चांगली पाहिजे लागणारी.
विनायक ना, कैची विनायक ना.
ते.